नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, या कर्मचाऱ्यांना चाळीस दिवसाचा पगार बोनस म्हणून मिळणार. बातमीचे शीर्षक आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, या कर्मचाऱ्यांना चाळीस दिवसाचा पगार बोनस म्हणून मिळणार. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार बोनस, अतिरिक्त वेतन बोनससह वाढीव महागाई भत्त्याचा लाभ अनुदेय केला. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळेल चाळीस दिवसाचा सॅलरी बोनस आणि वाढलेला महागाई भत्ता. या संदर्भामध्ये सेवन पे कमिशन अंतर्गत शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि अतिशय कामाची बातमी समोर येत आहे. जर तुम्ही शासकीय सेवेत कार्यरत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी कामाची ठरणार आहे. केंद्रातील सरकारने केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना चाळीस दिवसाचे अतिरिक्त बोनससह वाढीव महागाई भत्ताचा लाभ अनुज्ञेय केला आहे. शासनाच्या या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ झाली असून त्यामुळे मोठा दिलासा मिळत आहे. परंतु सरकारने नेमका कोणत्या सरकारी कर्मचाऱ्यांना बोनस जाहीर केला आहे, या बोनसचा लाभ कोणाला मिळणार आहे, याबाबत आपण माहिती पाहणार आहोत. कोणाला मिळणार बोनस लाभ या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. सरकारने केंद्रीय शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या काही कर्मचाऱ्यांसाठी बोनस जाहीर केला आहे. खरे तर हा बोनस आधी सैन्य दलातील अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी दिला जात होता, मात्र आता मोठा बदल केला असून इतर केंद्रीय कर्मचाऱ्यांना सुद्धा याचा लाभ मिळणार आहे आणि यामुळे केंद्रीय शासकीय सेवेत असणाऱ्या या निर्णयाचा नक्कीच फायदा झाला आहे. आता सैन्य दलातील अधिकारी आणि कर्मचारी समवेत आर्मी ऑर्डनन्स कॉर्प्स अंतर्गत येणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांना सुद्धा हा बोनसचा लाभ दिला जाणार आहे. या संबंधीचा कर्मचाऱ्यांना त्यांचा चाळीस दिवसाचा पगार एवढा बोनस मिळेल अशी माहिती समोर आली आहे. आणि अशी महत्वाची बाब आहे की हा बोनस देण्यासाठी म्हणजेच हा बोनस लाभ देण्यासाठी राष्ट्रपतीची सुद्धा मंजुरी मिळाली आहे. महागाई भत्ता पण वाढला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना फक्त बोनसच मिळणार आहे असे नाही, तर महागाई भत्ताची वाढ देखील भेट म्हणून देण्यात आली आहे. जुलै महिन्यापासून केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ केला आहे. पाचव्या वेतन आयोगाअंतर्गत, सहाव्या आयोगा सहाव्या वेतन आयोगाअंतर्गत आणि सातव्या वेतन आयोगाअंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ वाढवण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत बोलायचे झाले तर कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता पन्नास टक्क्याहून त्रेपन्न टक्के करण्यात आला आहे. याशिवाय सहावा वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत बोलायचे झाले तर हा कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सात टक्क्याहून वाढवण्यात आला असून हा महागाई भत्ता दोनशे एकोणचाळीस टक्क्यावरून दोनशे छेचाळीस टक्के करण्यात आला आहे. त्याचबरोबर पाचव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता बारा टक्क्याने वाढवण्यात आला असून डी ए आता चारशे त्रेचाळीस टक्क्याहून चारशे पंचावन्न टक्के पर्यंत करण्यात आला आहे. विशेष म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना जाहीर करण्यात आलेली ही वाढ, महागाई भत्त्याची वाढ जुलै दोन हजार चोवीस पासून लागू राहणार आहे. जुलै ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीतील ही वाढ लागू होणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video.